नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची पत्रकार परिषद इचलकरंजी येथील पत्रकार कक्षामध्ये संपन्न. इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे रुग्ण दगावला असून वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडून संबंधितावर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. त्यांना पाठीशी घातली जात आहे, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चौगुले यांनी पत्रकार बैठकीत दिला आहे. श्रीमती रेखा उत्तम पारधे वय बावन्न यांना पोटात दुखत असल्याच्या कारणावरून सेवाभावी रुग्णालयात दाखल केले होते. तेथील तपासणीनंतर पुढील उपचारासाठी I G एमला जाण्याचा सल्ला दिला होता. मात्र I G एममध्ये त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याने रुग्ण दगावला. संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई न केल्यास आंदोलन छेडू असा इशारा त्यांनी दिला आहे. पाहूया ते या बैठकीत काय म्हणतात.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितले हे प्रकरण बंद करा, थांबवा. पण या अहवालाला त्यांनी पंचवीस दिवस लेट केलेला आहे. त्यानंतर मला अहवाल मिळाला. पंचवीस दिवसामध्ये त्यांनी अहवाल देताना त्यातील दोन डॉक्टरांची जी चौकशी करायची होती त्यातील एका डॉक्टरांची चौकशी लावलेली आहे, एका डॉक्टरांची चौकशी लावलेली नाही. असं मला समजते की त्यांना राजकीय वरदहस्त आहे त्या डॉक्टरांना, त्यामुळे त्यांची चौकशी लावलेली नाही. राहिलेला जो एक डॉक्टर आहे त्यांच्याबद्दल दिलेला आहे, पण त्यांना पण खुलासा नोटीस मागवलेला आहे त्यांच्याकडनं की तुम्ही आहे. इचलकरंजी अमराई मळा येथील रेखा पारधे या दोन तारखेला सेवा भारती रुग्णालयामध्ये पोटात दुखत असल्या कारणावरून गेल्या होत्या. त्यांनी तपासणी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांचं बीपी कमी आलेलं आहे आणि प्रॉब्लेम मेजर आहे. त्यांनी तसं एक पत्र तयार करून त्यांना पुढील उपचारासाठी I G M मध्ये दाखल करण्यासाठी पाठवलं. पण I G M मध्ये त्या गेल्यानंतर तेथे डॉक्टर बोरगावे हे अपघात विभागामध्ये कार्यरत होते. त्यांनी सलाईन लावून जनरल वार्ड, स्त्री जनरल वार्ड क्रमांक बेचाळीस मध्ये त्यांना शिफ्ट केले. ऍक्च्युली विषय असा होता की सेवा भारती रुग्णालयानं तसं पत्र दिलं होतं की त्यांना आयसीयू मध्ये ऍडमिट करा, आयसीयू मध्ये ऍडमिट करा सांगितलं होतं आणि सिटी स्कॅन करा. पण त्या डॉक्टरांनी तसं न करता त्यांना जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. जनरल वॉर्डात शिफ्ट प्रसंगी त्यांचा वेदना तीव्र झाल्या होत्या, तरी पण डॉक्टर आले नाही. आणि तेथील जे भारती सिस्टर होत्या त्यांनी त्यांना सांगितले की डॉक्टर सकाळी येतील, तोपर्यंत जे आहे त्या परिस्थितीत तुम्हाला राहावं लागेल.
अं, रुग्णांचे नातेवाईक दहा ते चौदा वेळा त्यांना बोलवायला गेले होते, पण डॉक्टर आलेच नाहीत. डॉक्टर उपस्थितच नव्हते, पण डॉक्टर आले नाहीत आणि पेशंटला सांगण्यात आलं की जे आहे त्या परिस्थितीत तुम्हाला सकाळी डॉक्टर भेटतील आठ वाजता, तोपर्यंत थांबा. आणि त्या कंडिशनमध्ये पेशंटनं सुई आपली काढली होती हातातली सलाईनची. त्या सिस्टरला बोलायला गेल्यानंतर सिस्टरनं रुग्णाच्या नातेवाईकांना डायरेक्ट धमकावलं की ती सुई तुमचं तुम्ही काढून टाका, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही रुग्ण आता घेऊन घरी जाऊ शकताय, आम्हाला काय सांगू नका, असं सांगून त्या झोपी गेल्या. आणि